कागल येथील शाहू साखर कारखान्याला सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय पुरस्कार, को-जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाकडून उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मान. हा पुरस्कार सभासद शेतकऱ्यांचा सन्मान, अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे. कागल येथील श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या को जनरेशन पॉवर प्लांटला देशपातळीवरील बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड जाहीर झालाय. को-जनरेशन असोसिएशन ऑफ इंडिया या राष्ट्रीय संस्थेनं सलग तिसऱ्या वर्षी शाहू साखर कारखान्याच्या सातत्यपूर्ण कामगिरीची दखल घेत हा पुरस्कार प्रदान केलाय. हा पुरस्कार हंगाम 2023-24 साठी दिला जाणार असून पुढील महिन्यात पुणे इथं होणाऱ्या शानदार सोहळ्यात को-जनरेशन असोसिएशनचे पदाधिकारी आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते प्रदान केला जाईल. को-जनरेशन असोसिएशनचे महासंचालक संजय खताळ यांनी शाहू साखर कारखान्याला पुरस्कार निवडीचं पत्र पाठवलंय. राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर मिळालेल्या 71 पुरस्कारांमध्ये हा पुरस्कार आणखी एक मानाचा तुरा ठरलाय. राष्ट्रीय पातळीवरील 27 आणि राज्य पातळीवरील 44 पुरस्कारांमध्ये शाहू साखर कारखान्यानं सातत्यानं यश मिळवलंय. या यशानं कारखान्याच्या व्यवस्थापन आणि सभासद शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की हा पुरस्कार केवळ कारखान्याचा नव्हे तर सभासद शेतकऱ्यांचा सन्मान आहे. शाहू कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनी घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांवर आधारित व्यवस्थापनामुळे हे यश शक्य झालं. सभासद शेतकऱ्यांचा विश्वास, व्यवस्थापनाचं कुशल नियोजन आणि कर्मचाऱ्यांचा कष्टमय सहभाग या सर्वांचं हे फलित आहे. या पुरस्कारानं शाहू साखर कारखान्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असून कारखान्याच्या उपपदार्थ प्रकल्पांनाही विशेष ओळख मिळाली आहे.